गौ माता म्हणले जाते आणि त्याची हत्या करतात, हा बरोबर नाही. बंदी झाल्याच पाहिजे. जनावरांची गाण हा पूर्वीपासून आहे, पण आता हे सगळं धंद्यासाठी दारू पिऊन धंदा या करतात आणि भारत देशामध्ये याच्या मस्ती करतात. हे सगळं बंद झाल्या पाहिजे. येथे माल आणि सगळे लोक म्हणजे धंदे करून राहिले.
रेती असेल, गिट्टी असेल किंवा मुरुम असेल तर इथले जे अधिकारी आहे 2 मिनिटांमध्ये येतात, त्यांचं चालन करतात. हजार हजार ट्रॅक्टर काही तहसील कार्यालयामध्ये जमा आहेत. आणि ह्या अशा गाड्या आता आज हे घटना घडल्यामुळे माहीत झालं आहे की आज तस्करी जनावरांची झालेली आहे. पण याच्या अगोदर किती असे ट्रक गेले?
स्वतःच्या कास्तकारीतला माल आपल्या स्वतः पालवतून झाड आंब्याचा म्हणा, मोवाचा म्हणा, सागून म्हणा, कोणता बिवला म्हणा, आपला चिचवा म्हणा, तो साधा झाड आम्ही आरा मशीनवर नेवासाठी आम्हाला परमिशन नाही मिळून राहिला.
हे फॉरेस्ट वाले
हे फॉरेस्ट वाले, हे डिपार्टमेंट वाले सर्व अडवून देतात. तिथं तर आम्ही स्वतःच्या घरचा माल आरा मशीनवर नेऊ शकत नाही.
नदीची रेती तुमची रेती,
आमची रेती आम्ही बंडीना डोहातून ते आमच्या बंड्या पकडते, ते
बंड्या पकडतात, पोलीस वाले
बंड्या पकडतात. हजार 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 रुपये घेतात, हो, एक एका बंडीचे.
हजार हजार रुपये शेतकऱ्यांना गाई भेटत नाही, बैल भेटत नाही, भेटतात तर एवढं महाग झालेलं आहे. तर असं हे ज्यांनी हे धंदा केलेला आहे गुरांचा, व्यापाऱ्यांचा विकण्याचा. आता आम्ही आहो मसवानी इथं आणि मसवानी नदीच्या घाटावरती हे ऍक्सिडेंट झालेला आहे. गाडीचे नाव आहे MH 15 70 90 आणि हा गुरांची तस्करी करणारा व्यक्ती जो बी असेल हा त्यांनी पळ काढलेला आहे. आणि जनावरांची अवदसा सहा चित्रामध्ये मी धनंजय चव्हाण, लाईव्ह रिपोर्टर, गोंदिया. तर ही गाडी बघत असाल की जनावरांचं काय हाल झालं असेल पूर्ण. या ठिकाणी जनावर आतमध्ये मेलेले असल्याची भीती आहे. हा गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून जनावरांचा तस्करी, कोमारा गोंदिया रोड असेल, हा तुमचा सातलवाडा जुनी रोड असेल, अनेकदा घाटबुरी तेलीवरून पण हा तस्कराचा खेळ हा चाललेला आहे. आणि इथले नागरिक या परिसरातले बघ्याची भूमिका बघताना अनेक सर्वेमध्ये दिसून आलेला आहे. तर याच्यावरती आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की या घटना ज्या होत आहेत, शेतकऱ्यांना गाई भेटत नाही. बघत असाल या ठिकाणी अनेक लहानशी गाडी आहे, गाडीचे नाव आहे. गाडीमध्ये कमीत कमी 20 जनावर कोंबून तस्करी करण्याचा हा प्रयत्न करत आहेत, बघत असाल या ठिकाणी. आणि अशा जे व्यापार करतात, पैसे कमी वेळामध्ये कमवण्याचा प्रयत्न करतात, या गायींची, या जनावरांची का अवस्था झालेली आहे. मी धनंजय चव्हाण, गोंदिया. बघत असाल, हे पूर्ण गाडी तिथून 20 फूट खाली आलेली आहे. जनावरांची एवढी अवस्था झालेली असेल हे समजू शकता. डुग्गीपार पोलीस स्टेशन असेल किंवा SP कार्यालय गोंदिया यांना विनंती राहील की ही तस्करी या रोडवरती नेहमी वर्दळाने अशा घटना होत असतात, तर याला कुठंतरी बंदी यायला पाहिजे. एकही गाड्या पकडल्या जात नाही. आमच्या मीडियाच्या सूत्रांनुसार अनेक हे जे व्यापारी आहेत, हे लोक पोलीस स्टेशनला, तहसीलदाराला किंवा ज्या मार्गावरून येणारे जे पोलीसवाले राहतात यांना हप्ते देण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या घटना सर्रास हा जनावरांचा तस्करीचा हा कारोबार अनेक दिवसापासून चालत आहे. तर मी विनंती करेल कलेक्टर साहेबांना आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्र सरकारला, ही तस्करी या भागामध्ये आमच्या जो आहे नक्सलाइट झोन गोंदिया भंडारा जिल्हा या ठिकाणी हा अनेक दिवसापासून व्यापार होत आहे. ही तस्करी झाली आहे आणि अनेक अनेक गुरावर दगावली आहे. तर तुमच्या शेताजवळच हा ऍक्सिडेंट झालेला आहे.
हा.
शेतकऱ्यांना जनावर मिळत नाही, तर काय काय म्हणाल, म्हणजे कसं बंदी व्हायला पाहिजे की नाही?
पण झाल्या पाहिजे. गौ माता आहे सगळ्या देशामध्ये, सगळ्या पुराणामध्ये, सगळ्या म्हणजे देशामध्ये झाल्या पाहिजे.
आता मला सांगा, तुम्हाला शेतातला लाकूड चिरायचं आहे तर तुम्ही सडक अर्जुनीला नेऊ नाही शकत ना साकोलीला, तर हे एवढ्या लांबून म्हणजे डांबून गाडीमध्ये तस्करी करत आहेत, तर यांना पोलीसवाल्यांना कसं का माहित होत नाही? याच्याविषयी का मत आहे तुमचं?
येते काय आता धंद्याचे या प्रश्न आहेत. येते सगळी सगळी मुगी गाठ असते खालपासून दिल्लीवर याच्या धंदे धरले राहतात आणि धरल्यापासून व्यवहार याचे चालते.
म्हणजे तुमचा म्हणणं आहे का हे हप्ते बांधलेले आहेत वरून येतात येतात?
हा, वरती म्हणण्याचा धंदा आहे. आता नवीन गोष्ट नाही, तर पहिल्यापासून चालत आला आहे सगळा. हा धंदा बरोबर नाही यायचा.
असे होते हिरालालजी चव्हाण बोतली. मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया. हा, का का म्हणा?
माझं म्हणणं आहे का,
प्रश्न कसा कराल? एवढा मोठा दुर्घटना घडलेली आहे.
हा, घडलेली दुर्घटना घडलेली आहे, तर त्यांना येऊन चौकशी करावं ना.
तर कोणती कारवाई व्हायला पाहिजे?
चांगली म्हणजे अंदर व्हायला पाहिजे त्याला.
अंदर किती महिन्यासाठी?
हा, 6 महिन्यासाठी.
मी धनंजय चव्हाण, 24 भारत. याविषयी तुमचं काय मत आहे?
या गोंदिया.
त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ना.
कारवाई व्हायला पाहिजे.
हो, चांगल्यानं कारवाई व्हायला पाहिजे.
माझा मुद्दा कसा आहे, तुमच्या सागवान चिराई असेल, रेती असेल, बोल्डर असेल, मुरुम असेल, यांना 2 मिनिटांमध्ये माहित होतं माणूस चोरी करत आहे.
त्याला अडवण्यात येते. हो. बरोबर, त्यांना माहित होते ना.
लहान शेतकऱ्यांना पकडल्या जाते, तर अशा लोकांना का पकडत नाही सरकार?
हो, पकडलं पाहिजे ना, याची कारवाई केल्या पाहिजे.
मित्रांनो, हा जो चुलबंद नदीचा पट्टा आहे या
नमस्कार धनंजय भाऊ, हे घटना रात्री घडली आहे आणि हे तस्करीचा हा जो हे आहे याला बंदिश झाल्या पाहिजे. आणि लोकांकडून ते जनावर नेतात कमी दामात आणि तिकडे खटिका म्हणून व्यापार करतात आणि विकतात आणि शेतकऱ्याला पण त्रास देतात. आणि हे घटनाची बाब चाहे कलेक्टर असेल किंवा तहसीलदार असेल किंवा पालकमंत्री असेल किंवा आमदार खासदार असेल किंवा वरती जे महाराष्ट्र शासन असेल त्यांनी घ्यावी आणि ह्या बाबला कुठेतरी आळ यावी, हे बंदिशला रोखावी, हे विनंती आहे.
म्हणजे गुरांच्या तस्करीची बंदी झालेली झाली, तस्करी करतात तर हे थांबायला पाहिजे की सुरू राहायला पाहिजे?
थांबायला पाहिजे.
थांबायला पाहिजे. काय नाव तुमचं?
अंबुले, पुरंदर अंबुले.
पुरणलाल अंबुले.